नमस्कार मित्रांनो, शिलाधर नावाचे एक ऋषी भगवान शिवाचे निष्ठावंत भक्त होते, परंतु त्यांना पुत्र नव्हता. म्हणून त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवाची पूजा करण्याचा संकल्प केला. अनेक वर्षाच्या कठोर तपश्चर्येनंतर भगवान शिव त्यांच्या भक्तीने प्रसन्न झाले. ते शिलाधरासमोर प्रकट झाले आणि म्हणाले,
मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे, म्हणून वर माग.
तेव्हा शिलाधरांनी पुत्र मागितला. भगवान शिवांनी त्यांना वरदान दिले
तथास्तु.
आणि पुन्हा खोल ध्यानात गेले. शिलाधर आनंदाने घरी परतले. मग दुसऱ्या दिवशी शिलाधर शेतात गेले तेव्हा त्यांना तिथे एक जीवित बाळ पडलेले दिसले. ते मूल सूर्यासारखे तेजस्वी होते. त्यांनी ते बाळ उचलले आणि घरी आणले. त्या मुलाचे नाव त्यांनी नंदी ठेवले. शिलाधरांनी नंदीचे प्रेमाने संगोपन केले. नंदी अत्यंत बुद्धिमान आणि तेजस्वी होता. शिलाधरांना आपल्या मुलाचा खूप अभिमान होता. जेव्हा नंदी मोठा झाला तेव्हा एके दिवशी ऋषीमित्र आणि वरुण शिलाधरांच्या घरी आले. ते काही दिवस तिथेच राहणार होते. शिलाधरांनी नंदीला त्यांची सेवा करण्याचे काम सोपवले आणि म्हणाले,
मुला, त्यांच्या सेवेत कोणतीही कमतरता राहू देऊ नकोस.
नंदीने त्यांची मनापासून सेवा केली. मग काही दिवसांनी ते निघत असताना शिलाधरांनी त्या पाहुण्यांकडे स्वतःसाठी आणि आपल्या मुलासाठी नंदीसाठी आशीर्वाद मागितला. त्यांनी दोघांनाही आशीर्वाद दिला.
आनंदी रहा, दीर्घायुष्य लाभो.
नंदीने त्यांना नमस्कार केला तेव्हा ते काही क्षण गप्प राहिले आणि गंभीर स्वरात म्हणाले,
नंदी, आपल्या वडिलांना आणि गुरूंना सदैव आनंदी ठेव आणि त्यांची काळजी घे.
शिलाधरांना आश्चर्य वाटले आणि त्यांनी विचारले,
काय झाले? नंदीला आशीर्वाद देताना तुम्ही इतके गंभीर आणि दुःखी का झाला आहात? माझ्या मुलाला काही वाईट होणार आहे का? तेव्हा त्या ऋषींनी दुःखाने सांगितले, आम्ही नंदीला दीर्घायुष्य देऊ शकत नाही. आम्हाला हे सांगताना वाईट वाटते, पण या मुलाचे आयुष्य खूपच कमी आहे.
असे म्हणून ते दोघेही तिथून निघून गेले. शिलाधर दुःखी मनाने घरी परतले. वडिलांचे दुःख पाहून नंदीने विचारले, बाबा,
बा, काय झाले?
परंतु शिलाधर काहीही सांगू इच्छित नव्हते. शेवटी नंदीच्या आग्रहामुळे त्यांनी सगळे सत्य सांगितले. हे ऐकून बाळ नंदी हसला आणि म्हणाला,
बाबा, तुम्ही सांगितले की भगवान शंकर स्वतः तुम्हाला दर्शन दिले होते. जेव्हा भगवान भोलेनाथ स्वतः आपल्या सोबत आहेत तेव्हा आपण कशाची भीती बाळगायची? जर आपण दोघे मिळून भोलेनाथाची प्रार्थना केली तर ते नक्कीच आपले ऐकतील. ते सर्व शक्तिमान आहेत, त्यांच्यासाठी काहीही अशक्य नाही.
ते माझे भाग्य नक्कीच बदलतील. कृपया मला आशीर्वाद द्या, जेणेकरून मी भोलेनाथाला प्रसन्न करण्यात यशस्वी होऊ शकेन.
शिलाधरांनी नंदीला विजयाचा आशीर्वाद दिला. त्यानंतर नंदी काही काळ पाण्यात उभा राहून ध्यान करू लागला. मग नदीजवळच्या एका एकांत जागी बसून त्याने कठोर तपस्या सुरू केली. नंदीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याच्यासमोर प्रकट झाले. नंदीने भगवान शिवांचे दिव्य स्वरूप पाहिले. ते पाहून तो अवाक झाला. त्याच्या मनात विचार आला, सर्व काळ भगवान शिवांचे वाहन बनणे आणि सदैव त्यांच्या सानिध्यात राहणे किती अद्भुत असेल. भगवान शिवांनी नंदीचे विचार ओळखले आणि हसत म्हणाले,
ठीक आहे नंदी, तुझ्या इच्छेनुसारच होईल. आजपासून तुझा चेहरा बैलासारखा होईल आणि तू माझा प्रमुख गण होशील.
तेव्हापासून नंदी भगवान शिवाचे वाहन बनले आणि सर्व गणांचा अधिपती म्हणून ओळखला जाऊ लागला. तर मित्रांनो, अशा प्रकारे नंदी भगवान शंकराचे वाहन बनले. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया एका नवीन कथे.